नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण एक मस्त पदार्थ बघणार आहे, तो म्हणजे भुट्टे का किस. हा पदार्थ इंदोरमध्ये स्ट्रीट फूड म्हणून अतिशय छान विकला जातो. तर त्या तो कसा बनवायचा ते आता बघूया. सगळ्यात प्रथम आपण एका पॅनमध्ये थोडं तूप घालायचं आहे. तूप जास्त पातळ नाही करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे आणि चांगलं मंद गॅस करून भाजून घ्यायचं आहे. आपलं हे छान हलकं झालेलं आहे, छान भाजलेलं आहे. आता ह्याचा खमंग वास सुटलेला आहे. आता एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. ह्याच पुन्हा पॅनमध्ये थोडं तूप टाकायचं आहे. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि थोडीशी हळद टाकायची. आपली मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की त्यामध्ये सौंफ टाकायची. आपला ही जी फोडणी आहे ती चांगली तडतडली. आता ह्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची टाकायची. तिखट हे आपल्या आवडीप्रमाणे करा. मिरची चांगली भाजली गेली की ह्यामध्ये जो आपण भुट्ट्याचा किस करून ठेवलेला आहे, मार्केटमध्ये आता छान सगळीकडे कणसं आलेली आहे, तर ते छान मी हा स्वीटकॉर्न घेतल्यामुळे मिक्सरला लावून किस करून घेतलेला आहे. एकदाच फिरवून किस करून घ्यायचा आणि छान भाजून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी स्वीटकॉर्न घेतलेली आहे त्यामुळं साखर वापरत नाही. समजा तुम्ही देशी कणसं घेतली तर तुम्ही थोडीशी साखर वापरायची. आता जे आपण डाळीचं पीठ भिज भाजून ठेवलेलं होतं ते ॲड करायचं आहे आणि पुन्हा चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं आहे.
आता आपल्या किसनी कडा सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि लिंबू पिळायचा आहे. हा खीस तिखट, गोड, आंबट असा लागला पाहिजे. आता ह्या खिसामध्ये आपण थोडंसं दूध घालायचं आहे. सगळ्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि एकसारखं हलवून झाकून ठेवायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर आपल्या किसला छान वाफ आलेली असते आणि असा मस्त छान तयार झालेला असतो. बाहेर पडत असलेला पाऊस आणि गरम गरम किस हे अतिशय सुरेख कॉम्बिनेशन. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. सर्व करतेवेळी त्यावर ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं आणि कोथिंबीर घालू शकता.